का तुम्ही बाळासाहेबांच्या सारखा दिसतो म्हणून. आणि मला जन्माचाच अपंग आहे, चालायला येत नाही.
अच्छा, अपंग आहे तुम्ही?
हां, अपंग आहे. आणि ही चाकं कशाला लावल्या? चाकं नसली तर दोन दोन चाकी मी व्यवस्थित चालवा. अपंग असल्यामुळं हे हे करायला लागलं.
तर हे जे आहे ना भगवानराव शेवडे, तुम्ही स्वतः नाही का सातारचे बाळासाहेब, हे म्हणजे बाळासाहेबांच्या प्रेमात तुम्ही केव्हापासून पडला?
हां. 2011.
2000
मी 1980पासून शिवसेनेचा आहे.
1980 पासून शिवसेनेत आहे.
हो.
हा.
आणि मी राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे जेव्हा एकत्र राहत होते कलानगर वांद्रे, त्यावेळेला मी 11 पत्र उद्धवांना पाठवले.
हा. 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 अच्छा.
तेव्हा मी इथं साताऱ्यात शिवसेनेचं काम करतो, मला फक्त सभासद पत्र तुम्ही मला, मी शिवसेनेचा आहे मग मला द्या.
सभासद पत्र द्या.
द्या. तर त्यांनी काय पाठवलं नाही. एका 4 अक्षराचं पत्र सुद्धा दिलं नाही. का दिलं नाही की माझ्या वडिलांच्या स्मृती तुम्ही साताऱ्यात जपताय, याबद्दल तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा किंवा धन्यवाद असं साधं पत्र आज तागायत अजून आलं नाही त्यांनी.
हा. अरे बाप.
आणि मग एकनाथ शिंदे इथे आले होते, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, त्यांनी माझ्याकडं बघितलं, त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं.
हा. हा.
त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे आले होते, दोघं आली होती.
श्रीकांत शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे. हा.
त्या श्रीकांत शिंदेनी तर माझा असा रुद्राक्षाचा हात असा दाबून धरला आणि म्हणजे काका तुमचं वय किती?
हा. हा.
मी म्हणलं आता माझं वय आहे 72, 72 आहे म्हणलं.
हम्म. हम्म.
आणि मी म्हणलं शिवसेनेचं काम करतो.
सोडा सोडा सोडा. हा. सोडा का?
त्यांना एवढं कौतुक वाटलं.
हा.
आणि ते म्हणजे तुम्हाला आता आम्ही तुम्हाला काही कमी करून देणार नाही, काय नाही, तुम्ही चांगला लोक. आणि तुमचे ते बावनकुळे त्यांनी सुद्धा मग माझा हां, ते सुद्धा इतकं आले होते, त्यांनी सुद्धा माझा चांगला सत्कार केला.
चंद्रशेखर बावनकुळे. अच्छा.
ते सुद्धा खुश झाले अगदी. आणि मी सेम बाळासाहेबांचा दिसतो, तुम्हाला फोटो दाखवतो.
बाळासाहेब ठाकरे.
जेव्हा इथं बाळासाहेब आहे ओरिजिनल.
आणि इथं तुम्ही आहे, इथं ओरिजिनल बाळासाहेब आहेत
हां, इथं मी आहे आता. हां, ओरिजिनल. आणि दोघांचा चेहरा बघा.
आणि इथं तुम्ही आहात.
हां, इथं मी आहे. हो.
सेम सेम सेम, काहीच फरक नाही, काहीच फरक नाही.
हे बघा, बघा बाय, कोल्हापूरचा फोटो आहे, राजेश क्षीरसागर आमदार त्यांच्या हॉलमध्ये घेतलेला फोटो आहे. कोल्हापूरचे आमदार राजेश क्षीरसागर, हे कोल्हापूरचा फोटो आहे.
अच्छा.
आणि हे हे पेडगावचा फोटो आहे, पेठ वडगाव, कोल्हापूर जिल्हा.
राहायला कुठे आता?
पेठ वडगाव. तुम्ही राहायला कुठे आहे?
राहायला इकडे बोगद्याच्या बाहेर, मावठणच्या ढाब्याच्या तिथं.
हा, खाली आली
हां
ती वाडी ती वाडी कुठली काय सांगतो त्याच्या अलीकडं.
हां नाही नाही, आधीच म्हणजे मावठणच्या
तुमचं वय किती आहे?
72 आता.
वय किती आहे?
72.
72 वर्ष आहे.
हां, 70 2/6/52 जन्मतारीख.
2/6/52 जन्मतारीख.
जन्मतारीख.
बरं, कुटुंबामध्ये कोण कोण आहे?
मुलगा आहे, बायको आहे मला आणि सुनबाई आणि एक नातू आहे. त्या नातू आता 11वी करून कॉलेजला गेला आहे.
अरे वा,
त्यानं हे हाताला चित्र काढलं.
तुमचं चित्र काढलंय हातानं?
नाही नाही, हे बाळासाहेबांचं चित्र हां, त्यानं काढलंय.
बाळासाहेबांचं काढलंय. चित्रकार संस्कार शेवडे, इयत्ता 10वी, हिंदवी पब्लिक स्कूल सातारा.
माझ्याकडं हा फोटो आहे घरात.
हा नातू ना तुमचा?
हां
नातून बाळासाहेबांचं चित्र काढलेलं आहे.
हां.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय श्री बाळासाहेब ठाकरे.
आणि मी त्यांचा फॅन असल्यामुळं मला सगळ्या सुचत देताना.
म्हणजे म्हणजे ही खंत तुमच्या मनामध्ये कायमस्वरूपी राहिली की म्हणजे बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे आहेत किंवा राजसाहेब ठाकरे आहेत, अमित ठाकरे आहेत किंवा आदित्य ठाकरे आहेत, या सगळ्यांशी तुम्ही पत्र व्यवहार केला.
हो. हो, घरची माणसं आहे, घरची माणसं आहे. केला या.
साधं नामधारी सभासदत्व द्या म्हणून तुम्ही विनंती केली की मला पक्षाचा सभासद करून घ्या, मात्र ह्या क्षणापर्यंत तुम्हाला सभासद करून घेतलेलं नाही.
हो, विनंती. हो, फक्त बस. नाही नाही, काय नाही केलं.
किमान तुम्ही चांगली बाब करता म्हणून तुम्हाला अभिनंदनाचं 2 ओळीचं पत्र पण नाही. म्हणजे खंत तुम्हाला कायमस्वरूपी राहिली.
नाही नाही, काय नाही, काय नाही
मी तुम्हाला सांगतो आता, मी RPIचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो.
हो, माहीत आहे ना तुम्हाला. तो तुमचे उद्धव आपण काय ते कविता करतात ते, हां, ते मला खूप चांगले ओळखतात.
आठवले साहेब? हा,
त्यांनी मग बघितलं आहे, माझा सत्कार त्यांनी केला आहे.
अच्छा,
तिथं कार्यक्रमाला आले की नाही तर ते सुद्धा.
हा,
आणि मी तुमच्या RPIच्या सर्व कार्यक्रमात माझी पहिली सायकल होती, सायकल
अच्छा.
आता नाही करायचं.
अपंगाची, तर ऐका, त्या सायकलवर मी कार्यक्रमात केलं आहे.
अरे चहा ना कुठेतरी बोलत बोलत चहा ना.
आणि अख्खा सातारा मला बाळासाहेब ठाकरे म्हणतो, शौर्य कोण म्हणत नाही. माझं नाव आहे
चला आपण चहा पीत बोलूया.
हां, माझं नाव आहे भगवान शौर्य, पण शौर्य कोण म्हणत नाही, ठाकरे म्हणतात.
हा, ठाकरेच म्हणतात.
हां, बाळासाहेब ठाकरे.
हा, बाळासाहेब ठाकरे.
रिक्षावाला फोन आला तर तो सुद्धा साईड देत होता. पोलीस कुठलाही पोलीस गाडी कुठल्या बी कशी नेऊ आणि हो, इकडं कसा आलाय बाळासाहेब तुम्ही? आणि म्हणतच नाही ते.
म्हणजे बाळासाहेब ठाकरे या शब्दामध्ये एवढी ताकद आणि वजन आहे.
वजन आहे. आणि माझ्याकडं मी अपंग असून ऐका, 22 वेळा रक्तदान केलंय.
तुम्ही अपंग असून 22 वेळा रक्तदान केलंय.
हां, 22 वेळा रक्तदान केलंय.
तुम्हाला सांगू का?
ऐका, माझ्याकडं सहा रक्तदानाचे पुरस्कार आहेत आणि सर्व सामाजिक सेवाभावी संस्था, ट्रस्ट, हे सगळी ज्या संस्था आहेत ना, त्या सर्वांचे 85 पुरस्कार माझ्याकडे आहेत. 85, 80 5. तुम्ही घरात आला तर तुम्ही तोंडात बोट घाला, या माणसाला एवढं चाला येत नाही, तर ह्यानं काय काय करून ठेवलं.
मुलगा कामाला कुठे आहे?
1000 पेपरमधनं माझे फोटो बातम्या आलेल्या आहेत.
तुमचा मुलगा कुठे कामाला आहे?
धन्वंतरी पतसंस्थेत आहे कामाला.
धन्वंतरी पतसंस्थेत आहे.
हां.
चला, मुलगी वगैरे?
मुलगी कोरेगाव गेली आहे. एक मुलगा आणि एक मुलगी. मला कुटुंबात एक मुलगा आणि एक मुलगी आणि बायको आहे आणि मी.
चला, एक लोकांच्या कायमस्वरूपी स्मरणात राहणार हे बाळासाहेब ठाकरे.
हो हो. आणि हे नवं 2 लाख लोकांनी माझे फोटो घेतलेत ना, प्रत्येकाच्या मोबाईलला फोटो आहेत माझे. मुंबईच्या एक पत्रकार होता, त्यानं मला फोन केला, म्हणजे तुम्ही सातारचे बाळासाहेब का? हो म्हणलं. ते म्हणजे तुम्ही मला बाळासाहेबांचा ड्रेस घालून तुम्ही कसं दिसताय ते मला बघायचं आहे. आणि तुम्ही ड्रेस घालून जर का मला बाळासाहेबांचा जर दिसला तर म्हणला मी तुमची व्हिडिओ मुलाखत घेतो. म्हणजे आमच्या सुनबाईच्या मोठा मोबाईल आहे त्यांचा सुनबाईचा, त्याच्यावर मुंबईवरनं माझ्याशी मुलाखत घेतली आणि मी त्याच्या कार्यक्रमाला मुलाखत इतकी भारी दिली नाही. आणि मागं सदाशिव होता बाळासाहेबांचं ते कुठलं दादरला आहे ते
स्मारक.
नाही, दादरला ते
नाही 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 नाही
शिवसेना भवन.
शिवसेना भवन.
त्या शिवसेना भवनचा मागं पोस्टर टाकलं आणि त्याच्यापाशी मी खुर्ची बसलो असं माझा सीन केला आणि माझी मुलाखत घेतली. अख्ख्या मुंबईत आणि अख्ख्या महाराष्ट्रात ती प्रसिद्ध झाली.
चला, तुम्ही बाळासाहेबांवर तेवढं प्रेम का करता? काय बाळासाहेबांमधलं तुम्हाला काय नेमकं नेमकं आवडतं? म्हणजे बाळासाहेब ठाकरेंना आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट म्हटलं जातं.
हो.
नाही का? म्हणजे मराठी माणसामध्ये मराठी स्वाभिमानाची प्रेरणाने ज्योत जागी केली असेल कुणी तर ती आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी, स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे.
ऐका,
त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हटलं जातं. तुम्हाला त्यांच्यातलं काय नेमकं आवडलं की तुम्ही त्यांच्या प्रेमात पडला?
त्यांनी वारी वस्तीवर भगवा पोस्ट केला, पहिली गोष्ट. आणि पहिलं काही शिवसेनेत काही 100-200 माणसं नव्हती, 5-6 माणसंच होती आणि एकटे बाळासाहेब 1966ला का त्याला हां, त्या तवापासनं किती एक 20 20 माणसं होती कार्यकर्ते त्यांची.
झाला.
आता कसं झालंय, त्यांच्या त्या सर्व भाषणामुळं
इकडे
सगळ्याची भाषणं लागली, सगळ्याची भाषणं लागली तर ते बसलेली माणसं काय ऐकायचं नाही.
हा,
बाळासाहेब आले, माझ्या मातानो बंधू बंधू भगिनीनो, बस आणि मातानो, हां हां मातानो, हो हे आवडलं.
माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझ्या तमाम हिंदू बंधू आणि भगिनींनो, हे आवडलं तुम्हाला?
आणि वाडी वस्तीवर भगवा पोस्ट केला आणि शून्य माणूस त्यांनी जागा केला. शून्य माणूस म्हणजे ज्याला कोणी फिरत नव्हतं, त्याला कोण.
बरं, आता हे सगळं झालं म्हणजे तुम्ही अगदी शिवसेनेच्या उदयापासून म्हणजे जन्मापासून शिवसेनेला लागलेल्या फुटीच्या ग्रहणापर्यंत तुम्ही साक्षीदार आहे.
हो हो हो, साक्षीदार कुठलेले आहे.
आता शिवसेना फुटलेली आहे. मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब त्यांचा गट वेगळा झालाय आणि बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचा गट वेगळा झालेला आहे.
हो हो हा, उबाठा उबाठा उभा.
उबाठा. तुम्हाला आता काय वाटतं नेमकं, हे दोन गट वेगळे झाले, तुम्हाला काय वाटतं?
हे मला नको होतं व्हायला. कारण बाळासाहेबांनी कसं आहे, कोणाच्या मांडीला मांडी लावून त्यांच्यात मिसळले नाही, कुठल्या पक्षात तर मिसळले का? माझी शिवसेना, मी शिवसेनेचा. म्हणजे युती केली असली तर मी हिंदू हृदय सम्राट शिवसेनेचा पक्षप्रमुख आहे. आणि हे पक्षप्रमुख सोडून तुम्ही मला तुमच्या पक्षात द्या, मला पण मुख्यमंत्री पदावर न्या, असं कधीच कुणाला त्यांनी सांगितलं नाही.
बाळासाहेबांनी कधी मुख्यमंत्री पदाची अपेक्षा ठेवली नाही.
नाही नाही नाही, अपेक्षा नाही, अपेक्षा नाही केली.
म्हणजे एकंदरीत काय आहे, मुंबईसारख्या ठिकाणी आज गुजराती मारवाड्याचं जे प्रभुत्व वाढत चाललंय, म्हणजे अगदी सहज एकमेकाला आपण मस्करीने म्हणतो नाही का, म्हणजे मुंबई तुमची भांडी घासा आमची, अशी अमराठी लोक आहेत ती चेष्टेने बोलतात आणि त्यातला म्हण केली होती, त्यातला स्वाभिमान जागा करण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं, बरोबर ना?
हां. हम्म. हो हो. हम्म. हो. हम्म. म्हण म्हण आहे. हम्म. हो.
मात्र आत्ता जी काही पडझड चाललेली आहे,
हम्म.
उबाठा गट, शिंदे गट, मग त्याच्यातून राज ठाकरे साहेब बाहेर गेले, तो वेगळा गट.
हम्म.
एकंदरीत तुम्हाला अपेक्षा तर काय आहे? समजा आता लोकसभा झाली,
हे कशामुळे झालं सांगू का?
हा,
उद्धव साहेबांच्या हेकेखोरपणामुळं
उद्धव साहेबांच्या हेकेखोरपणामुळे सगळं हे घडलं, म्हणजे उद्धव साहेबांनी स्वतः स्वभाव बदलला पाहिजे, तुम्हाला मान्य?
सगळं घडलं. आणि ते राज ठाकरे हे एकत्र होते, पण बाळासाहेबांना जर का राज आवडला आणि राज जर का माझ्यापेक्षा मोठा झाला तर ते मोठा तो व्हायला नको म्हणून त्याला घराबाहेर काढला.
हा,
कोणी काढला?
उद्धव साहेबांनी त्याला बाहेर काढला आणि म्हणून उद्धव साहेबांनी मनसे माझा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तयार तयार केली.
सेना काढली.
आणि मला तुमचं काय नको, मला तुमची संपत्ती नको, मला तुमच्या शिवसेनेचं काही देऊ नका. आणि चपल्या घातल्या जे बाहेर पडले ते पुन्हा शिवसेनेत आले नाही आणि उद्धवजीचा मुका कधी घेतला नाही त्यांनी.
घेतलं नाही. तुम्हाला हे म्हणायचं का, बाळासाहेब ठाकरेंचा स्वाभिमानीपणा उद्धव साहेबांपेक्षा राज ठाकरे साहेबांमध्ये जास्त आहे,
हां, जास्त राज ठाकरेंच्या पशी आहे.
असंच म्हणायचंय तुम्हाला?
हो, असंच म्हणायचं आहे. आणि का म्हणायचं आहे, तर कुठेही मुंबईत दंगल झाली ना तर राज तिथं जात्यात आणि काय असेल नुसतं राज तिथं गेली की सगळं गप थोडी चाप होतं. एवढी राजमध्ये ताकद आहे. आणि नाही होत नाही नाही.
तुम्ही मला ओळखता बाबा? माझं नाव माहिती आहे? मी संजय गाडे, RPIचा, आठवले साहेबांचा नाही, रासू गवई साहेब तुम्ही ऐकून असाल, गवई साहेबांचे चिरंजीव माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष म्हणून मी काम करतो.
हां हां, माहीत आहे की रासो. हो हो, हां, नाव नाव ऐकून आहे रासो.
हे आमचे युवकचे अध्यक्ष.
हां, पेपरला येतं रासो गोवा यांचं.
हा हा, मी आता निवडणूक लढवली ना, लोकसभेची निवडणूक झाली ना, आपले छत्रपती उदयनराजे भोसले, माजी मंत्री शशिकांत शिंदे साहेब आणि तिसरा मी होतो.
हां हां, हो हो
लढत आमच्या तिघातच झाली.
हो.
एक नंबरला छत्रपती उदयनराजे आलेत निवडून.
आम्ही राजांना मत दिलं.
तुम्ही राजेंद्रला मत दिलं?
हां
अरे वा, म्हणजे तुम्ही एक नंबर राजेंद्रला मत दिलं, ती निवडून आली तुमच्या मतावर.
हो, घरची पाच मतं माझी, पाचही मतं घरातली सगळी.
पाचही मतं दिली, म्हणून तर शशिकांत शिंदे साहेब 2 नंबरला राहिले आणि मी 3 नंबरला राहिलो ना. असं झालं ना बाबा.
ना खोटं सांगायचं नाही, काय जे काय असेल ते.
खरंय. आणि शिवसैनिक खोटं बोलतच नाही ना, कडवट शिवसैनिक खोटं बोलत नाही.
हां हां, बोलत नाही.
मी निवडणूक लढवली, मला 37,062 मतं पडली. एक नंबरला उदयनराजे राहिले, 2 नंबरला शिंदे साहेब राहिले, 3 नंबरला मी राहिलो. आणि म्हणून मला येताना बघितलं, हे आपले पत्रकार आहेत.
आणि ऐका, शनी काय, मी बाळासाहेबासारखा दिसतो म्हणून इथं उद्धव उद्धव आपलं एकनाथ शिंदे यांचा कार्यकर्ता आहे. इथं कार्यालय आहे जिथं बिल्डिंगच्या तिथं, निलेश मोरे.
हा हा,
त्या निलेश मोरेनी हे मला करून दिलं.
अच्छा, म्हणजे निलेश मोरे सुद्धा शिवसैनिकच आहेत का?
हां, बोट त्यांनी करून शिवसेनेचंच आहे,
म्हणजे निलेश शिंदे गटाचे आहेत ना?
शिंदे गटात.
शिंदे गटाचे निलेश मोरे शिवसैनिक आहेत, त्यांनी तुम्हाला हे बनवून दिले ना का?
हो हो.
चला, चांगली बात झाली. किमान या गोष्टी
त्याला आपण पुढं बसणार, बोर्ड मागाय शिवसेना वेगवेगळा बाळासाहेबांसारखं दिसतो.
माग असणार. हा
तो बोर्ड कसा पाहिजे होता, असा मला वर पाहिजे होता.
हा
म्हणून मी काय केलं, ते पट्ट्या विकत आणल्या, ते फॅब्रिकेटर करणं सगळं बोस्ता बिस्ता पाडून त्याला बोस्तं घालून रंग मस्तपैकी लावणार.
बाळासाहेबांचं नाव सुद्धा तुमच्या पाठीशीच पाहिजे, तुमची भावना आहे.
हा पाहिजे.
नाही, तुमच्या तळमळीला कर्तृत्वाला मनपूर्वक सलाम, जय महाराष्ट्र म्हणतो.
हो हो
हे पत्रकार आहेत republican Yoddha YouTube चॅनलचे पत्रकार आशुतोष वाघमोडे, आणि मुद्दा म्हणून तुम्ही समोरून आला.
हो.
चला म्हटलं बाबांचं नेमकं चाललंय काय.
आणि आज लोकमतचा वर्धापन दिन आहे, वर्धापन दिन आहे.
आज लोकमतचा वर्धापन
अलंकार हॉलला पोलीस इथं.
अलंकार हॉलला. ठीक आहे, हरकत नाही बाबा. पोलीस कर्म केंद्रामध्ये मात्र आमच्या RPI कडून तुम्हाला शतायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, चांगलं आयुष्य लाभो, हे आम्ही भगवंताचरणी प्रार्थना करतो.
हा
शक्य झालंच, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष, तुमची ही खंत जी आहे ना, ती उद्धव साहेब म्हणा किंवा राज साहेब म्हणा किंवा उद्धव साहेबांचे चिरंजीव आदित्य ठाकरे साहेब म्हणा, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन, जेणेकरून तुमची दखल घेऊन शुभेच्छाचं एखादं पत्र तुम्हाला दोन वेळेचं येईल आणि केलेल्या कामाचं तुमचं चीज होईल.
मला हे बघा, चालेल, बस बस बस. मग माझं स्वप्न साकार झालं. मला त्यांच्याकडं काय
काही नको,
अपेक्षा नाही काय.
लाखो रुपये नाही, काय काय नको, फक्त मला चार.
काही नको.
आता तुम्ही कसं माझं कौतुक केलं तेच मला पाहिजे. मी आता इथं का थांबलो, तुम्ही मग पोट भरून माझं कौतुक केलं आणि हे कौतुक केलं ना तर त्यांनी तुम्हाला आज्ञा दिली, बाळासाहेबांनी वरनं आज्ञा दिली तुम्हाला की माझा माणूस आहे, त्याच्याशी जरा गप्पा मार.
करा.
वय किती म्हटला?
भास्कर
72 वयाची हे आहेत सातारचे बाळासाहेब ठाकरे, जे उर्फ भगवानराव शेवडे, शिवसेनेचा.
हा मग गंमत दाखवतो, बाळासाहेबांची गंमत दाखवतो मी. माझ्या शिवसेनेचा मोठा फॉर्म सुद्धा आहे. त्यांनी का शिवसेनेचा कार्यक्रम असला तर घालतो, हे आपलं साधं घातले. आता दाखवतो गंमत तुम्हाला, बाळासाहेबांच्या ॲक्शन दाखवतो, ॲक्शन
हा,
घ्या फोटो.
जय महाराष्ट्र.
त्या मिशन बाळासाहेबांच्या
चला धन्यवाद. आपलं नाव ना?
दोन्ही हात वर, एक हातात रुमाल, हे सगळं मी TV बघून मी शिकलोय.
शिकलाय
मला त्यांनी काय ज्ञान दिलं नाही, काय नाही त्याच्या.
तर तुम्ही त्यांच्या सभेला कुठल्या गेला होता का?
हां नाही ना.
त्यांच्या कुठल्या सभेला तुम्ही गेला होता का? कधीच नाही प्रसंग आला.
हां हां. आणि हे जे आता तुम्हाला दाखवले ना, हे फोटो राजनं बघितलं, उद्धवनं बघितलं, आदित्यनं बघितलं, स्वतः बाळासाहेबांनी बघितलं. आजारी असताना ते मी पोस्टानं रजिस्टर केलं होतं.
हा,
रजिस्टर काय केलं होतं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मातोश्री, कलानगर, वांद्रे, मुंबई आणि 4006 असा नंबर सुद्धा घालून, Pin code number घालून, पण एकाही 11 रजिस्टरला अशी मला सहीच आलं नाही की तुमचं रजिस्टर आम्हाला मिळालं म्हणून.
Pin code number. पोहोचलं किंवा आलं किंवा अभिनंदन किंवा शुभेच्छा.
कोणीच नाही. त्यावेळेला बाळासाहेब सुद्धा जिवंत होते.
चला काका, काय होतं माहिती आहे का, आता तुम्हाला काकाच म्हटलं पाहिजे, कारण बाळासाहेबांना नाव घेण्याची आमची पात्रता नाही.
हां हां
त्या मोठ्या व्यक्तीचा नावानं आम्ही बोलणं ती आमची पात्रता नाही. पण काका कुणीतरी मातीत गाडून घ्यायचं असतं.
आणि
एखादा एखादा दाणा मातीत गाडून घेतो ना त्यावेळेला पीक चांगलं येतं.
हो, आता तू म्हणतो मुंबईला बरीच माणसं आहेत, पण ती एकनाथला का नाही, कुणाकडे उद्धव काय, तर तो जो माणूस होता ती खरी शिवसेना, ही शिवसेना नाही,
नाही म्हणजे उद्धव साहेबांची खरी शिवसेना खरी, शिंदे साहेबांची शिवसेना खरी नाही.
ती शिवसेना खरी, ती खरी नाही. तुम्ही काय बी मला मुख्यमंत्री होऊ द्या, कुठल्याही पदावर जाऊन जाऊ द्या, पण बाळासाहेबांची शिवसेना येणार नाही.
नाही.
ती शिवसेना प्रमुख म्हणजे शिवसेना प्रमुख आहे.
चला ठीक आहे, धन्यवाद.
हां,
आपल्याशी 2 मिनिटं गप्पा मारल्या, समाधान वाटलं. काय तुमचा फोन नंबर घेतो आम्ही.
अहो आणि काय झालं, लोक मला विचारतात, मी ऐका त्या असा ड्रेस घातला का नाही, असा ड्रेस घातला तिकडे फिरलो तर लोक काय म्हणतात, हो बाळासाहेब ही पॅन्ट शर्ट तुम्ही घालू नका, तुम्हाला हे असं ऐका,
गेटवर जा, गेटवर जा पटकन.
हां तुम्हाला भगवत चांगलं दिसतं, भगवा न घालता तुम्ही हे असले कपडे घालू नका.
चला काका, रजा घेतो.
हो, मला परत शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हां, नाही नाही, तुमचा मला मोबाईल नंबर द्या, किंवा काय असलं तर द्या.